सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला आता आहे ना बरोबर साडेआठ वाजलेले, तर इथं मग मी चहा ठेवलेले आहे, म्हणजे दुधावाले दादा येऊन गेले ना, तर मग चहा ठेवलेला आहे एकदम ताज्या दुधाचा. तर म्हटलं चला व्हिडिओलाही सुरुवात करूया. तर चला देवांशी तर ब्रश करतोय, आत्ताच देवांचा ब्रश झालेला आहे, उठला तो आता थोड्या वेळापूर्वी. हे बघा, गुड मॉर्निंग. का झाली का झोप झाली? तर चला, तर इथं हा पार्लेजीचा पुडा आहे, मला खूप आवडतो हा पुडा. तर यातले मग आता मी दोन तीन बिस्किटं खाणार, कारण सकाळी लवकर उठलेली ना तर मग भूक लागते, लवकर उठलं की भूक लागते. तर इथं मग देऊ तुला बिस्किट खायचं. झाली झोप झाली का? झाली? थोडंसं पलीकडं.
पप्पा किती चहा पिला? याच्या चहा भेटत, चहा चालते.
माझ्या नाही लागलं.
याच्यातच ठेवायचं ते. आणि चल बैस, घे दूध पण.
मम्मी.
हां, फोन नंतर घेते मी तुला. तर इथं माझा चहा घेऊन झालेला आहे आणि माझी देवपूजासुद्धा सकाळीच करून झालेली आहे आज. तर इथं मसाल्याचा डब्बा आहे ना खूप खराब झालेला होता आणि त्यातले मसाले बरेचसे संपलेले होते. तर मग मी रात्री ना मसाल्याचा डब्बा घासून ठेवलेला होता, म्हणजे तो रात्रभर चांगला सुकलेला आहे. तर मग आता त्याच्यामध्ये मसाले भरून घेतले. त्याच्यामध्ये लाल काश्मीरी मिरची पावडर ही माझ्या मा आईकडूनच आणलेली मी, म्हणजे आईकडं मिरचीची लागवड केल्या जाते ना, माझ्या आईच्या आईकडं शेतामध्ये मिरची लावल्या जाते. तर मग मी तिखट आहे ना आईच्या घरूनच आणत असते. तर इथं मग आई लाल तिखटही बनवते, काश्मीरी लाल मिरची पावडर आणून, आणि घरचं लाल तिखट ते पण ऐकूनच आणत असते मी. तर त्याच्यानंतर जिरं, हळद आणि थोडीशी मेथीदाणेसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केले. मेथीदाणे खाणे खूप चांगले असतात. तर म्हटलं आता आपण थोडेसे भाजीमध्ये फोडणीमध्ये मेथीदाणे टाकत जाऊ. तर धनिया पावडरही संपलेली आहे, तर मग धनिया पावडरही बनवायची होती. घरीच धनी म्हणजे घरचे धने असतात ना, तर मग मी घरीच धनिया पावडर बनवत असते आणि दुसरे बाकीचे मसाले घरीच बनवते मी, काहीच म्हणजे मसाले बाहेरचे विकत आणत नसते. तर इथं मग आज धनिया पावडरही बनवायची, तर थोड्या वेळेनं धनी मग उन्हात ठेवणार. तर इथं मसाल्याचा डबा भरून झालेला आहे. तर मसाल्याचा डबा भरायचा होता, तर लक्षात आलं की धनिया पावडर संपलेली आहे. तर घरीच धनिया पावडर बनवत असते ना, गावाकडून आणलेले धने म्हणजे शेतात पिकवलेले ना, तर घरूनच आणत असते धनी. तर मग जास्तीचे घेऊन येत असते. एवढा डबा भरला की वर्षभर पुरतात, कारण दररोज आहे ना धनिया पावडर लागते भाज्यांमध्ये. तर इथं मग मी घरीच बनवत असते थोडी थोडी करून. तर इथं मी आता हे धनी ना थोडीशी उन्हात ठेवते आणि मग नंतर गरम झाल्याच्या नंतर मग मी त्याचा धनिया पावडर करणार. तर एवढ्या याचं मी बनवून ठेवणार. आणि आता हे बाकीचे पॅक बंद डब्यात ठेवायचे, कारण मग याचा वास आहे ना बाहेर जात नाही. तर चला मी आता हे उन्हात ठेवून येते. तर इथं मी पोर्चवरतीच ठेवते, कारण मग थोड्या वेळाने तिथं ऊन येतं ना. आणि हे बघा, हे झाडाला छान आहे ना कळे आलेले आहे शेवंतीच्या. तर इथं मूग डाळीचे डोसे बनवायचे. तर रात्रीच मी इथं मूग डाळ भिजत टाकलेली होती आणि त्याच्यामध्ये थोडेसे ना मेथीचे दाणे टाकलेले होते दहा बारा. आणि इथं जे साहित्य लागणार आहे तर ते इथं मी काढून घेतलेले. इथं खूप सारा सांबार घेतला, इथं खूप सारा लसण घेतला, थोडीसा पुदिना घेतला आणि इथं दोन हिरव्या मिरच्या. याच्यात जिरं राहिलं ॲड करायचं, मी जिरंसुद्धा टाकते.
पूर्ण मिश्रण आहे ना मी एकत्रच मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे, म्हणजे ते व्यवस्थितही होणार. तर इथं मग मी सर्व त्याच्यामध्ये टाकून दिलेले आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये डाळ भिजत ठेवलेली होती ना, तर ती डाळसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करून दिलेली आहे. थोडंसं जिरंसुद्धा ॲड केलेलं आहे आणि याच्यामध्ये ना थोडंसं दहीसुद्धा ॲड करायचं. जर आंबट असलं थोडंसं कमी करायचं आणि जर चांगलं गोड असलं दही तर मग दोन तीन चमचे त्याच्यामध्ये ॲड करायचे. एवढे छान होतात ते डोसे, एकदम मस्त लागतात खायला. सध्या डोसे जरा देवांशला जास्त आवडतात, म्हणजे आवडीनं खाऊन राहिला डोसे, तर मग म्हटलं चला आपण हेच बनवूया आता मूग डाळीचे. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि याच्यात थोडं थोडं पाणी टाकून, एकदम जास्त नाही पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला हे थोडंसं असं घट्टसरच पाहिजे, एकदम पातळ नाही पाहिजे. तर इथं मग मी ज्या पद्धतीनं पाहिजे होतं त्या पद्धतीनं ते मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर इथं मी ह्या पद्धतीने बॅटर एकदम बारीक ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर मी आता हे ओतून घेते. तर इथे हे बॅटर आहे ना मी आता पाच मिनटं असंच ठेवून देते झाकून. आणि इथं देवांची आंघोळ झालेली आहे, तर मी त्याला फ्रेश करते आणि त्याच्यानंतर मग डोसे बनवते. देवांशले तयारी करून देईपर्यंत आहे ना ते बॅटर चांगलं सेट झालेलं होतं आणि देवांश इथं माझ्याजवळच आलेला होता आणि एवढा बडबड करत असतो, म्हणजे कंटिन्यू त्याचं तोंड सुरू असतं आणि त्याच्या तुम्हाला हावभाव पाहून वाटत असेल एवढा कॉमेडी करत राहतो, बोलताना चालूच ठेवत, म्हणजे बोलणं चालूच असतं त्याचं. तर सध्या त्याला आहे ना त्याच्या आवडीचेच कपडे घालायला आवडतात. हा ड्रेस त्याला एकदम छोटा होतो तरी पण त्याला तोच घालायचा असतो, म्हणजे त्याला येल्लो कलर जरा जास्त आवडतो. तर इथं मग मी बॅटर आहे ना व्यवस्थित तव्यावरती तव्यावरती टाकताना थोडंसं तव्याचं टेम्परेचर कमी पाहिजे, तेव्हा ते डोसे व्यवस्थित येतात, नाही तर मग ते व्यवस्थित येणार नाही. तर पहिला डोसा सहसा माझा जमतच नाही, म्हणजे असा मी ता तांदूळाचा आणि उडीद डाळीचा जो डोसा बनवला जातो ना तो तो पण माझ्याच्यानं पहिला होतच नाही आणि हा पण थोडासा पहिला माझा काही व्यवस्थित झाला नाही. तुमच्यासोबत पण असं होतं का, मला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतरचे मग जे डोसे बनवल्या जातात ना तर पहिला तर खराब होतो, त्याच्यानंतरची मग जी सुरुवात होते तर एकदम मस्त पटपट असे डोसे बनवले जातात. हे मला म्हणजे माझा अनुभव आहे, मला खूप वेळेस तो अनुभव आला की पहिल्या वेळेस पहिला डोसा माझा व्यवस्थित येतच नाही. तर इथं हे बघा एकदम छान असे मूग डाळीचे डोसे इतके छान लागतात, हे मुलांसाठी ते एकदम हेल्दी ऑप्शन आहे. तर पटपट पण होतात आणि खायला पण चविष्ट लागतात. तर थोडंसं जर मिरची जास्त टाकली ना थोडीसं तिखट तर इतके छान लागतात, पण देवांशमुळे मी टाकू नाही शकत. तर चला इथे मी बनवून घेतले. तर इथे शेंगदाण्याची चटणी बनवून ठेवलेली होती, तर ही चटणी घेते आता मी याच्यासोबत. सरक बाजूला.
आणि तुझं हिंदुस्थानच नाही आणि दोनच वापर तर दोन
तर इथं चटणी घेतलेली, इथं दोन डोसे घेतलेले, इथं देवांशले सॉस पाहिजे होता तर सॉस घेतलेला आहे. इथं मी एक बनवायला ठेवलेला आहे. तर इथं एकदम गरम गरम डोसे आहेत ना, मी देवांशले पहिले खाऊ घालून देते आणि त्याच्यानंतर मग मी खाणार. तर चला मी त्याला खाऊ घालून देते आणि खाऊ घातल्याच्या नंतर परत बोलते.
हे चिवळे माझं.
एकदम घट्टसर दही कशा पद्धतीनं बनवायचं आज मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर इथं मी दूध दूध आहे ना चांगलं पाच दहा मिनटं उकळून घेतलेलं आहे. खळखळ दूध उकळून घ्यायचं आणि ते गारू द्यायचं, म्हणजे जास्त कोमटही नाही आणि जास्त थंडही नाही, असं मिडियम दूध ठेवायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं विरजण टाकायचं, जास्त विरजण टाकायचं नाही, थोडंसं विरजण टाकायचं म्हणजे दही टाकायचं आणि ते तसंच एका साईडला ठेवून द्यायचं. तर एकदम घट्टसर एकदम मस्त असं दही तयार होतं. मी दाखवलं तुम्हाला एकदम घट्ट दही झालेलं आहे मलईदार. त्याच्यानंतर तर इथं आता बरोबर पाच वाजलेले होते, तर धनी पण चांगले वाळून झालेले होते, तर मी ते व्यवस्थित फटकून घेतलेले. शेतातले धनी ना, तर मग काडी एकत्र एखाद्या वेळेस त्याच्यात खडा माती असू शकते. तर इथं मग मी ते थोडेसे निवडून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये बाकी काही नव्हतं, फक्त ज्या काड्या होत्या ना धन्यामध्ये जी काडी असती तर त्या काड्याच होत्या, बाकी काही नव्हतं. तर इथं मग मी कढई टेकवली आणि कढईमध्ये ना पाच मिनटं मी ते चांगले असे थोडेसे गरम करून घेणार आणि काय होतं त्याच्यामुळे ना पावडर खूप छान होते आणि चव पण छान येते. तर इथं मग मी थोडेसे ते भाजून घेतलेले तेलामध्ये, जास्त नाही फक्त पाच मिनटंच. आणि त्याच्यानंतर लगेच शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवत असते ना जास्तीचा, तर लगेच शेंगदाणेसुद्धा भाजायला घेतलेले होते त्याच कढईमध्ये. तर आपल्याला अशी काही पूर्वतयारी करायची असली ना आठवडाभराची, म्हणजे बऱ्याच जणी जॉब करतात, कोणी बँकेत जातं, म्हणजे बऱ्याच जणी बाहेर पडतात ना घराच्या, तर त्यांच्यासाठी ते हे खूप चांगलं आहे. आठवडा म्हणजे पूर्ण आठवडाभराची तयारी करून ठेवायची, म्हणजे मग फक्त आपला स्वयंपाकाचा मेनू ठरवायचा आणि पटपट अशा भाज्या स्वयंपाक बनवायचा. तर त्याच्यासाठी असा मसाला बनवून ठेवायचा, शेंगदाण्याचा कूट करून ठेवायचा, धन्या पावडर करून ठेवायची, लसण सोलून ठेवायचा. जर तुम्हाला उद्या जर काही बनवायची असली भाजी तर ती आदल्या दिवशीच भाजी कट करून ठेवायची, कारण कारण वेळेअभावी, कारण जॉब करणाऱ्यांना वेळेच्या आत म्हणजे सगळं करावं लागतं, वेळेच्या आत त्यांना त्यांच्या ऑफिसला जावं लागतं, बऱ्याचशा अशा गोष्टी असतात. तर त्याच्यासाठी मग आपण अशी ना आठवड्याभराची पूर्ण तयारी करून ठेवायची. तर इथं मी हे जवळपास पंधरा दिवसाचं सगळं बनवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये धनिया पावडर बनवली, इथं शेंगदाणेसुद्धा म्हणजे भाजून ठेवलेले एका साईडनं थंड होण्यासाठी. तर इथं मग जो खडा मसाला असतो ना तर तो पण मी घरीच बनवते, थोडासा मी जास्त काही तो वापरत नसते, पण एखाद्या वेळेस अशा मसाल्याच्या भाज्या केल्या, मसाल्याच्या भाज्या जर बनवल्या तर तेव्हाच मग मी हा मसाला वापरत असते. तर इथं मग हा मसालासुद्धा मी बनवून घेतलेला आहे. तर हा मसाला जवळपास मला एक महिनाभर पुरतो, म्हणजे थोडा थोडाच वापरला जातो, जास्त काही मग मी तो वापरत नसते. तर इथं जर तुम्हाला पूर्ण खडा मसाला बनवायचा असला ना तर याच्यामध्ये फूल टाकायचं, थोडेसे धनी टाकायचे, थोडंसं खोबरं टाकायचं, तर हा पूर्ण मसाला म्हणजे व्यवस्थित तयार होतो. पण मी हा नुसता खडा मसाला असतो ना तर त्याचा ही पावडर बनवलेली आहे. म्हणजे ही कशी बनवली तर मग थोडासा आपण जो मसाला मी तयार करते ना, कांदा लसण खोबरं हे सगळं टाकून खसखस, तर मी हा समजा एकदम ताजा मसाला बनवते. हा मसाला कसा मग थोडासा त्याच्यामध्ये ॲड केला की चव पण छान येते आणि टेस्ट पण चांगली लागते. तर इथं मग सगळं ब माझं मिक्सरला ग्राइंड करून झालेलं होतं. त्याच्यानंतर मी व्यवस्थित जिथल्या तिथे ज्या भरण्यात जे भरायचं आहे ते भरण्यामध्ये ते व्यवस्थित भरून ठेवलं. लगेच हातोहात भरण्यासुद्धा पुसून घेतल्या. जेव्हाच्या तेव्हा आपण असे कामं केले ना, कामही व्यवस्थित होतात, क्लीन होतात आणि आपलं व्यवस्थित नियोजनही राहतं. तर हे बघा, इथं शेंगदाण्याचा कूट बनवला, धनिया पावडर बनवली आणि एवढा सारा लसणसुद्धा सोलून ठेवलेला आहे. पूर्ण आठवडा भु भरपूर एवढा लसण मी सोलून ठेवलेला आहे. मी काही तो तुम्हाला दाखवला नाही व्हिडिओमध्ये, पण मी तो सोलून ठेवला मधल्या वेळामध्ये. तर परत जिथल्या तिथं व्यवस्थित सामान ठेवून दिलेलं आहे. तर चला, इथं मी तुम्हाला आज पूर्ण माझं कसं काम असतं, कसं मी आठवड्याभराची पूर्वतयारी करून ठेवत असते हे शेअर केलेलं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.